चांगला केल्याने भजन, काय वाद नाही. पण मी प्रथमतः ज्यावेळी बसलो त्यावेळी बोललो की आपण काय बोलतो, कुठल्या जाग्यावरती बोलतो. समोर माता भगिनी होत्या, त्या जवळजवळ अर्ध्यापैकी निम्म्या निघूनच गेल्या. हात लावून माझ्या बॅटीला ज्यावेळी म्हटल्याने ना तर विषय थंय संपलो की कोणाची कुवत किती आहे. म्हणून बघ कसा आपल्याला प्लॅटफॉर्म मिळतो पण त्याची योग्यता किती. कार्यक्रम तुका तुमका रोज असणार त्याच्याशी काय संबंध नाही, पण आपण त्या जागेवरती बसून काय बोलतो त्याला पण थोडं महत्व थोडासा ठेवू गया. बाकी कसा चंद्रकांत कदम आरे आरे फाट्यावरती पुतळा झाला, बरोबर. प कुसूरगावी परशुराम बुवांचा पुतळा झाला, आता आमच्या बुवांचा पुतळा भरणी गावामध्ये होतोय. तो जो गॉगल लावलेला पुतळा काही होचो नाही, लक्षात आला. त्याच्यासाठी तसा कर्तृत्व ठेवचा लागतं बुवा. असू दे, आता काय नॉनव्हेज बोलल्याशिवाय बाकी तुमका पर्यायच ना होतो, कारण बारी अशा प्रकारे गेली की तुम्ही ती नंतर फिरूच शकत नाही, त्यामुळे नॉनव्हेज शिवाय तुमका पर्यायच ना होतो, या सिद्ध झाला. आणि सकाळी कसं आता प्रत्येकाचं एक हौशे गौशे नवशे, सगळ्यांना कोणाक जोक आवडता, कोणाक भजन आवडता, कोणाक गाणी आवडतात. सकाळी चर्चा होणार की स्वप्नील मेस्त्री होतो ना तो साप होतो, साप. आणि शिरसाट बुवा जो होतो आता म्हणा होतो काय, परत मी येईन पण मंगल्याक घेऊन येईन, म्हणजे हे का किती हा ते बघा काय तुका करूचा, म्हणजे म्हणजे बाप्यांबरोबर भारी करून तुका लाज वाटता की काय, परत येईन मंगल्याक घेऊन येईन, तू घेऊन ये आणि रोज बारी करीन, आमचो काय विषय आहे त्याच्यात. आमचे बारी आमचे चाहतो वर्ग वेगळो, आमका खंय ना खंय बारी गावतली, हय नाही ठेवल्या तर उद्या कुडाळा गावात, परवा कणकवलीत गावात, तसो काय विषय नाही. सकाळी चर्चा होणार की स्वप्नील मेस्त्री होतो तो साप होतो आणि तो शिरसाट बुवा होता ना तो नाग होतो. पण संध्याकाळी सात पंचेचाळीस झाले काय आमका दोघांका गाळी मारूक सुरुवात करते. स्वप्नील मेस्त्री ना तो जो साप होतो तो सापडो होतो, कोण होतो सापडो होतो. आणि जो शिरसाट बुवा जो होतो ना, जो नाग होतो ना तो <laughs> त्यामुळे कसा बोलाक मी भरपूर बोलू शकतो. आणि बुवानीच सांगितलं की बावीस ते वीस वर्ष हे अशाच बाऱ्या करून आम्ही आजपर्यंत पुढे आलो, पण आता काहीतरी अक्कलदार दिली आहे. म्हणून आता यूट्यूबच्या माध्यमातून आपली महाराष्ट्रभर बारी जाते. तर आपण आता घाटावरती किंवा पंढरपुरामध्ये किंवा अलिबाग साईडला आपले कार्यक्रम होत नाही, त्याचं कारण मूळ कारणच ह्या लक्ष ह्या झंगाटच ह्या. तुम्ही गावभर बारी करा पण अलिबाग सारख्या ठिकाणी असे कार्यक्रम होत नाही. त्याच्यासाठी कसा आपला प्लॅटफॉर्म असो तयार का की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या बोलवू गया. असो तुमचा तुमची योग्यता तुमच्या पर्यंत.
आता तुम्ही नॉनव्हेज बोललात म्हणून मी बोलणार असो काही विषय नाही, बरोबर आहे. आपल्या परमेश्वराने बुद्धी दिले ना, आणि आपल्या आंबे मातेचा एवढा तुम्ही चांगला या ठिकाणी आज जागर घातला आणि याचं तुम्हाला पुण्य भेटलं पाहिजे. म्हणजे असे आणून जर ह्या नॉनव्हेजमध्ये बॅटी बिटी आणि जर हे असे उडवू लागले की नाही बोंडकी बिंडकी, तर हे त्याचा श्रेय तुमका, त्याचा नुकसान ना, त्याचा पाप तुमका लागतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे असं म्हणत नाही ते का बोलवू नको, पण हे कुठपण ह्या जागेचं पावित्र्य आहे ना. इथे आता प्राणप्रतिष्ठा झाली, इथे संजीवनी आपण मंत्र देतो त्या मूर्तीला, तर ती ही जागा पण पवित्र झाली ना तिच्या आगमनाने. हे तुमचं जे सुख सुख आणि समृद्धी ह्या तुमच्या चाळीमध्ये नांदते, तर तिच्या कृपाआशीर्वादाने नांदते. तर काहीतरी असं बडबड केल्यानंतर त्याचा पावित्र्य कुठेतरी भंग होतो असं माझी समज आहे. त्यामुळे परत ठेवताना जोडी तुम्ही विचार करून ठेवा, माका ठेवू नको मी काय म्हणत नाही. मंगलाबुवांकाने त्यांका ठेवलं असेल काय नाही, पण थोडासा हा आवर घाला.